New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात जनसुरक्षा विधेयक बहुमतानं मंजूर करण्यात आले. वास्तविक राजकीय पक्ष, सामाजिक संघटना तसेच नागरिकांना लोकशाहीनं दिलेल्या अधिकारावर या विधेयकामुळे गदा येणार आहे. सरकारविरोधात कोणाला काही बोलता येणार नाही, न्याय हक्कासाठी आंदोलन करता येणार नाही. त्यामुळे हे विधेयक रद्द करावं या मागणीसाठी इचलकरंजी शहर काँग्रेसच्या वतीनं आज महात्मा गांधी चौकात विधेयकाच्या आणि शासनाच्या विरोधात निदर्शने करण्यात आली. जनसुरक्षा विधेयक रद्द करा, चले जाओ चले जाओ भाजप सरकार चले जाओ, आमच्या मागण्या मान्य करा अन्यथा खुर्च्या खाली करा यासह विविध घोषणाबाजी करत शासनाविरोधात शंखध्वनी करण्यात आला. यावेळी विधेयकाच्या परिपत्रकाची होळीही करण्यात आली. त्यानंतर काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावस्कर, शहराध्यक्ष संजय कांबळे यांनी शासनानं अदानी कंपनीला मुंबईत जागा दिली आहे, त्याविरोधात जनप्रक्षोभ उसळू नये म्हणून शासनानं जनसुरक्षा विधेयक मंजूर केले. यातून सरकार लोकशाहीचा गळा दाबण्याचं आणि लोकशाहीनं दिलेले अधिकार पायदळी तुडवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे हे विधेयक त्वरित रद्द करावं, अन्यथा याविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. या आंदोलनात बाबासाहेब कोतवाल, शशिकांत देसाई, प्रमोद खुडे, युवराज शिंगाडे, अजित मिनेकर, रवींद्र पाटील, प्रशांत लोले, योगेश कांबळे, तौसिफ लाटकर, रवी वासुदेव, प्रमोद नेजे, प्रवीण फगरे, बिस्मिला गैबान, वेदिका कळंत्रे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.